सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. आणि इथं जो सोळांकूर हायस्कूलला माझा सत्कार आयोजित केला त्याबद्दल मी सर्वप्रथम मुख्याध्यापक सरांचे आणि सर्व माझ्या मार्गदर्शक शिक्षकांचे सगळ्यांचे आभार मानतो. पहिल्यांदा मी भाषण करायचो शाळेत असताना, पण आता काय भरपूर दिवस केलेलं नाही कुठं, आणि आता निवड झाल्यानंतर मी तर पहिल्यांदाच बोलतो, त्यामुळे थोडी भीती पण वाटते आणि असं मी काय तयारी पण करून आलेलो नाही, त्यामुळे जास्त वेळ काय तुमचा घेणार नाही.
बिनधास्त बोल.
तुम्ही सगळे जेवायचे अजून मला माहिती आहे. आणि ज्यावेळेस आम्ही असं बसत होतो, ज्यावेळेस शाळेत कोणतरी यायचं त्यावेळेस पहिल्यांदा हेच वाटायचं की कधी एकदा यांचं भाषण संपतंय. तर मी एकदम कमी वेळातच बोलणार आहे, 5 ते 10 मिनिटच. आणि सर्वप्रथम सगळ्यांचे मी आभार मानतोच. आता ज्यावेळेस आम्ही दहावीला होतो शाळेमध्ये त्यावेळेस इथं असणारे परीट मॅडम असतील, माळी सर असतील, आमचे रंगामामा असतील, त्यानंतर कोंडेकर सर असतील, हे सर्व शिक्षक आम्हाला होते. या सगळ्यांचं मला खूप चांगलं मार्गदर्शन लाभलेलं त्यावेळेस. आणि बाकीचे आमचे SR Patil sir असतील वर्ग शिक्षक, तर त्यांचं पण ह्या सगळ्या प्रवासात आम्हाला सगळं मोलाचं योगदान लाभलेलं आहे. ज्याचा जो काय मी यश मिळवू शकलो त्याचा पाया जो आहे तो इथंच म्हणजे सोळांकूर हायस्कूलमध्ये घातला गेलेला आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम सोळांकूर हायस्कूलमधल्या माझ्या सगळ्या आभार आहे. तर आता हे जे वय आहे, आता बरेच जण सांगतील की तुम्हाला, मला पण असं सांगितलंय की मुलांना मोटिवेट करा किंवा काय, पण ज्यावेळेस निकाल लागतो एखाद्याचा त्यावेळेस आपण वाचतो की हे झाला अधिकारी किंवा काय, त्याच्यानंतरच ज्यानंतर हे मोटिवेशन जास्त आहे ते जास्त काय काय टिकत नाही. तुम्ही आज गेल्यानंतर 2 दिवस चांगला अभ्यास कराल, त्याच्यानंतर परत आपलं हायच रुटीन चालू होतं. तर हे मोटिवेशन म्हणजे आता मी झालोय अधिकारी म्हणून मग परत ह्या मोटिवेशन कोणतरी त्यात पडणं हे म्हणजे मला पटणारी गोष्ट नाही आहे की नुसतंच कोणाचं तरी ऐकलंय, भाषण ऐकलंय आणि आपण पण एवढा अभ्यास करू आणि मग काहीतरी होऊ, हे काय पॉसिबल गोष्ट नाही एवढी. म्हणजे एवढं पण सोपं नाही की तुम्ही आलात, कोणाचं तरी भाषण ऐकलं आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास चालू केलात आणि लगेच सिलेक्ट झालात. ही खूप मोठी प्रोसेस आहे. ते इतरांच्या तुलनेत मला थोडं लवकरच यश मिळालं, कारण माझी ही पहिलीच पूर्वपरीक्षा होती, मी जी फुल अभ्यास करून दिली होती. त्याच्यानंतर मुख्य परीक्षा पण माझी पहिलीच होती ज्यात मला यश मिळालं. पण अजून माझे असे अनेक मित्र आहेत जे गेल्या 4-5 वर्षापासून MPSCचा अभ्यास करतात, पण त्यांना अजून अपेक्षित असं यश मिळालेलं नाही. त्याच्यामागचं कारण असं आहे की ते काय अभ्यास करत नाहीत असं नाही, ते पण अभ्यास करतात, पण जो अभ्यास करतात त्याची पद्धत जी आहे ती कुठेतरी चुकीची आहे, तर त्याच्यामुळे त्यांना वेळ होतोय. पण असं पण नाही की तुम्ही म्हणजे त्यात पडलंच नाही पाहिजे. पण माझं फक्त तुम्हाला आता एवढंच सांगणं आहे, जरी तुम्हाला कोणी सांगत असेल की स्पर्धा परीक्षा द्या, अभ्यास करा, असं करा तसं करा, कोणाचं काय ऐकू नका. जे तुमच्या मनाला वाटते ते करा. म्हणजे तुम्हाला जे काय तुमचे पोटेन्शियल तुमच्यात जे आहे, तुम्हाला जे कुठलं क्षेत्र आवडते त्या क्षेत्रात तुम्ही करिअर करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरोबर.
म्हणजे हा आता हे आपल्या समाजाची मुळात शोकांतिका आहे पहिल्यांदा की PSI झाला किंवा काय, जर स्पर्धा परीक्षेतनं यश मिळवलं तरच खूप मोठा सत्कार वगैरे होतोय. बाकीची जी खाजगी कंपनीत चांगल्या चांगल्या पदावर आहेत त्यांचा कधी होत नाही. ही मुळात आपल्या समाजाची शोकांतिका आहे. मला वाटतं की त्यांचा पण सत्कार योग्य असा झाला पाहिजे. आपल्याच सोळांकूर हायस्कूलमध्ये शिकलेला माझा एक मित्र आहे सत्यजित पाटील, आमच्याच गावचा आहे. तो आता सध्या जर्मनीमध्ये पोस्टडॉक करतोय, म्हणजे PhD नंतरची 2 वर्षे पोस्टडॉक, ते तो पोस्ट डॉक असतोय, तो आता जर्मनीत आणि जी पोरं मास्टर करतायत, ज्यांना आता हे थोडंफार ह्यातलं नॉलेज असेल, तो मास्टरच्या मुलांना शिकवतोय, जो सोळांकूर हायस्कूलमध्ये शिकलेला विद्यार्थी आहे 5वी ते 10वी. पण त्याचा असा सत्कार मला वाटतं शाळेत माहीत पण नसेल कदाचित की असं असं आपला एक एक विद्यार्थी आहे जो तिथपर्यंत पोहोचलेला आहे, हे शाळेत माहीत पण नसतं कदाचित. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की अशी पण जी काही मुलं आहेत जी वेगळ्या क्षेत्रात जाऊन नाव जे कमवत आहेत त्यांचा पण सत्कार झाला पाहिजे म्हणण्यापेक्षा ती लोकांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. कारण आपल्या इकडे कसं आहे, आपण गावाकडे राहणारे पोरं आहे, आपल्याकडे सगळ्यात जास्त बऱ्यापैकी माहिती असते की स्पर्धा परीक्षेतच माहिती असते. कारण काय होतंय आणि स्पर्धा परीक्षेतलं काय माहिती असते, आम्ही आता सिलेक्ट झालो लगेच पेपरला वगैरे नाव ते आलं तर ते बाकीचे जे सिलेक्ट होतात किंवा चांगल्या पदावर आहेत त्यांचे नाव कधी येत नाही. तर माझा मित्र बसलाय अविनाश पाटील, आता मी जेवढं PSI झाल्यानंतर पगार घेणार आहे तेवढा पगार तो ऑलरेडी घेतोय का चांगल्या कंपनीत. असं काय नाही की प्रत्येकाने PSI झालं पाहिजे किंवा अधिकारी झालं पाहिजे. तुम्ही तुमच्या जर पोटेन्शियल असेल, त्याची आवड इलेक्ट्रॉनिकचीच आहे पहिल्यापासून, इलेक्ट्रिक्समध्ये जी आवड आहे त्यानं त्याच्यानंतर त्याच्याप्रमाणेच त्यानं अभ्यास केला आणि तेव्हा चांगल्या पदावर आहे कंपनीमध्ये. म्हणजे अशा पण गोष्टी आहेत की जे तुम्ही असं नाही की इकडे येऊनच फक्त अधिकारी झालं पाहिजे कोणाचं तरी भाषण ऐकून. तुम्हाला जे आता काही क्षेत्र आवडतंय किंवा ज्याच्यात तुमची आवड आहे, मला वाटतं की त्याच्यात तुम्ही सगळ्यांनी करिअर केलं पाहिजे. आणि आता कसं आहे, हे तुमचं वय आहे, ह्याच्यात आता सध्या काहीच असं फिक्स नसतं की मला हे व्हायचं ते व्हायचं आहे. तुम्ही जरी आता म्हणत असला तरी रियालिटी खूप वेगळी असते. तर मला वाटतं की तुम्ही फक्त आता एवढंच करू शकताय, आता ज्या वयात आहे ते तुमचं जे अकॅडमिक्स आहे म्हणजे 10वी 12वी असेल ते फक्त तुम्ही व्यवस्थितरित्या पूर्ण करणे. म्हणजे असं पण नाही की प्रत्येक वेळेस टॉप केलं पाहिजे. टॉप केल्याचा विषय काय असतो की तुम्ही आता इथं 10वीत शिकताय, 10वीत तुमचा पहिला नंबर येतो, त्यानंतर असं वाटतं की 10वीत पहिला नंबर आल्यानंतर आता मी म्हणजे किती मोठा माणूस झालोय, 10वीत माझा पहिला नंबर आला. पण तुम्ही ज्यावेळेस एखाद्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेताय त्यावेळेस अशा 10 शाळांमधले एक एक नंबर आलेले पोरं असतात, तिथं वाटायला लागतं की आपलं तर काहीच नाही. आणि त्यावेळेस फ्रस्ट्रेशन यायला चालू होतं की आपण तर आपल्या शाळेत पहिलं होतो, तिथं तर आपला तिसरा चौथा पाचवा नाही सातवा आठवा नंबर पण येत नाही. तर रियालिटीत जगणं मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही आता अभ्यास केला पाहिजे, पण अभ्यास म्हणण्यापेक्षा नुसतं पाठांतर नाही, तर आता जे काय तुम्हाला शिक्षक शिकवत आहेत ते समजून घेणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तुमच्या कन्सेप्ट ज्या आहेत त्या क्लिअर होणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आता तुम्ही एवढं करणं मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं आहे की 10वीपर्यंत आपला अभ्यास जो आहे तो प्रामाणिकपणे पूर्ण करणं आणि त्याच्यानंतर जे काय 11-12वी असेल तुमचं जे क्षेत्र असेल त्या क्षेत्रात तुम्ही यश मिळवणं. परत एकदा जास्त वेळ काही घेत नाही, सर्वांचा मनापासून आभार आहे. खूप खूप धन्यवाद.